नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे चाळीस रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली एकशे शहाण्णव क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे ब्याऐंशी रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली चारशे ऐंशी क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे लाल, आवक आलेली एकशे पस्तीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली चारशे शहाण्णव नव चारशे नव्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे अकरा सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे दहा रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार तीनशे एकोणसाठ क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.